नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया केळ्यांचं शिकरण. केळ्यांचं शिकरण हे चपातीबरोबर खूप छान लागतं, असंही खाल्लं तरी खूप चांगलं लागतं. केळाचं शिकरण बनवण्यासाठी मी इथे केळी घेतलेली आहे. केळी या प्रकारे आपल्याला सोलून घ्यायची आहे. व्यवस्थितरित्या सोलून घेतल्यानंतर आपल्याला ही केळी कट करायची. कट करताना केळी आपल्याला केळींचे आपल्याला चार भाग करायचे आहे. चार भाग केल्यानंतर आपल्याला केळीचे छोटे छोटे पीसेस कट करून घ्यायचे आहे. कट करताना सांभाळून कट करायचं आहे. एखाद्या वेळेस आपला हातही कट होऊ शकतो, त्यामुळे खूप काळजीपूर्वक केळी कट करून घ्यायची आहे. आता इथे मी दूध घेतलेलं आहे. दुधामध्ये चवीप्रमाणे साखर ॲड केलेली आहे. थोडंसं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता यात मी केळी ॲड करत आहे. बघा किती छान व्यवस्थितरित्या मी केळी कट करून घेतलेली आहे. इक्वली सगळ्या केळी कट झालेल्या आहे. आता यात आपण एक च एक चमचा इलायची पूड टाकलेली आहे. व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे. हे झालं आपलं केळीचं शिकरण तयार. तुम्ही घरी करून बघा आणि खाऊन बघा, खूप छान लागतं केळीचं शिकरण आणि खूप पौष्टिक पण आहे. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.